नमस्कार, मी madhura हितगुज या आमच्या खास कार्यक्रमात आपलं स्वागत. या कार्यक्रमात आपण रोज विविध विकारांविषयी चर्चा करून उपचार पद्धतींविषयी माहिती जाणून घेत असतो आणि आज आपण चर्चा करणार आहोत होमिओपॅथी काळाची गरज या विषयावर. आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आमच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत या विषयातील तज्ज्ञ डॉक्टर कमलेश सूर्यवंशी. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मी डॉक्टर कमलेश सूर्यवंशी यांचं आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत करते. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार नमस्कार.
डॉक्टर कमलेश सूर्यवंशी हे टेक केअर होमिओपॅथी क्लिनिकचे संचालक आहेत आणि या क्लिनिकमध्ये देशभरातून रुग्ण उपचारांसाठी येत असतात. दापोली होमिओपॅथी मेडिकल कॉलेजमधून त्यांनी होमिओपॅथी विषयात पदवी संपादन केली आहे. तसंच डॉक्टर सूर्यवंशी हे क्लिनिकल रिसर्च सोबत जोडलेले असल्यामुळे अनेक संशोधनं ते नेहमीच करत असतात. महाराष्ट्रातील आणि देशभरातील होमिओपॅथी तज्ज्ञांना ते मार्गदर्शन करत असतात. एच एच एफ या नावाजलेल्या होमिओपॅथी संस्थेचे ते कमिटी मेंबरही आहेत. गेल्या पंधरा वर्षांपेक्षाही अधिक काळ ते आपल्या रुग्णांवरती उपचार करतायत. चला तर याविषयी विस्तृत माहिती जाणून घेऊयात डॉक्टर सूर्यवंशी यांच्याकडूनच लगेचच. डॉक्टर, पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज आपण होमिओपॅथी काळाची गरज या विषयावर चर्चा करणार आहोत. सगळ्यात अगोदर होमिओपॅथी म्हणजे नेमकं काय आहे त्याबद्दल काय सांगाल?
सर डॉक्टर सॅम्युअल हनीमान यांनी सतराशे नव्वद साली या होमिओपॅथीचा शोध लावला. ते मुळात एक एम डी ॲलोपॅथिक डॉक्टर होते, पण प्रॅक्टिस करताना त्यांना असं जाणवलं की ॲलोपॅथीमध्ये पूर्णतः क्युअर नाही आहे, म्हणून ते नाराज झाले आणि त्यांनी तिथेच आपली प्रॅक्टिस बंद केली.
बरं. हं.
पण घर चालवावं म्हणून याच्यासाठी त्यांनी काही भाषांतराचं काम हाती घेतलं.
हं.
एकदा भाषांतरात करत असताना क्विलन्स मटेरिया मेडिका नावाचं जे एक पुस्तक होतं त्यामध्ये त्यांना असं आढळलं की सिंकोना बार्क नावाची जी वनस्पती आहे हिचं सेवन केलं तर तुम्हाला मलेरिया टाईपचे सिम्पटम्स येतात.
हं. बरं.
त्यांना त्याच्यावर विश्वास पटला नाही, म्हणून रोज सकाळ आणि संध्याकाळ four drums of cinchona juice त्याचं सेवन करायला लागलं आणि त्यांना असं आढळलं की हो, मलेरिया टाईप्सचे सिम्पटम्स हे सिंकोना घेतल्यानंतर आपल्याला येतात.
हं. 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 बरं.
आणि ते सिंकोना बार्कचे जो ज्यूस आहे त्यांनी तिकडे बंद केला आणि ते पुन्हा निरोगी झाले.
हं. हं. हं.
आणि असं मग त्यांनी अनेक ड्रग सबस्टन्स त्यांनी शोधून काढले, स्वतःवर प्रूव्हिंग केली.
हं.
तसंच त्यांनी आपल्या डिसिपल्सवर म्हणजे जे शिष्य आहेत तसे आपले घरातले फॅमिली मेंबर्स आहेत त्यांच्यावर तो प्रयोग केला आणि अशा तऱ्हेने अनेक औषधं शोधून काढली.
हं. हं. बरं. हं.
तुम्ही बघाल जर होमिओपॅथीमध्ये ड्रग प्रूव्हिंग नावाचा एक सब्जेक्ट आहे ज्याच्यामध्ये एक ड्रग सबस्टन्स एक दिवसाच्या बालकापासून ते अगदी शंभर वर्षाच्या वृद्धापर्यंत एकाच वेळी स्त्री आणि पुरुष या दोघांवर सगळ्यांना एकाच वेळी दिला जातो आणि निरोगी माणसांना दिला जातो.
हं. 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 बरं.
ज्याने असं होतं की ते ड्रग घेतल्यानंतर निरोगी माणसाच्या निरोगी मानवाच्या शरीरामध्ये तसेच त्याच्या मनामध्ये त्याच्या बुद्धीमध्ये काय फरक जाणवतात तुम्हाला, आणि हे जी लक्षणं आहेत ही रेकॉर्ड केली जातात आणि त्यालाच आम्ही म्हणतो की हे ड्रग प्रूव्ह झालेलं आहे.
हं. हं. बरं. हं.
आणि अशीच रेमेडी आम्ही होमिओपॅथिक प्रॅक्टिसमध्ये वापरतो.
बरं.
होमिओपॅथीमध्ये व्हायटल फोर्स नावाचा एक कन्सेप्ट आहे.
हं.
व्हायटल फोर्सला तुम्ही लाईफ फोर्सही म्हणू शकता किंवा जीवन या शक्ती म्हणू शकता, की ज्याच्याद्वारे आपलं शरीर चालतं.
हं. बरं. हं.
आपल्या शरीर चालण्यासाठी एक शक्ती लागते आणि हीच ती व्हायटल फोर्स आहे.
खरंय. हं.
जसं आपल्या शरीरामध्ये लिव्हर आहे, ब्रेन आहे, हार्ट आहे, हे नुसतं मॅटर आहे, पण ते चालवण्यासाठी एका शक्तीची गरज असते आणि तेच लाईफ फोर्स आहे.
हं. हं. अगदी खरंय. हं.
ही लाईफ फोर्स ज्यावेळी सुस्थितीत असते त्यावेळी ती व्यक्ती निरोगी असते.
हं. बरोबर आहे.
पण हा लाईफ फोर्समध्ये ज्यावेळी बिघाड निर्माण होतो किंवा काहीतरी गोंधळ निर्माण होतो त्यावेळी ती व्यक्ती डिझीज कंडिशनमध्ये आहे, ती व्यक्ती आजारी आहे.
हं. हं. बरोबर. खरंय.
आणि ज्यावेळी हा बिघाड निर्माण होतो त्यावेळी शरीरावर काहीतरी लक्षणं दिसायला लागतात, तसेच मानसिक काही लक्षणं दिसायला लागतात.
हं. हं.
आणि हे मानसिक आणि जे शारीरिक सिम्पटम्स, जी लक्षणं आहेत, यांनाच आम्ही एकत्रित करतो, ज्याला टोटॅलिटी ऑफ सिम्पटम्स म्हणतात.
हं. हं.
आणि ही जी लक्षणं आहेत, ही लक्षणं ज्या औषधामध्ये तंतोतंत जुळतात ती रेमेडी दिल्यानंतर रुग्ण ताबडतोब तिथल्या तिथे बरा होतो आणि तेही कुठल्याही साईड इफेक्टद्वारे, आणि तो रोग पुन्हा न होण्याचे चान्सेस फार कमी असतात.
हं. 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 बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात मुळापासून त्या रोगावरती खरं तर उपचार केले जातात आणि हेच होमिओपॅथीचं खास वैशिष्ट्य आहे असं म्हणायला हरकत नाही. डॉक्टर, आत्ता तुम्ही म्हणालात तसं की आजार कुठलाही असो तरी देखील होमिओपॅथीमध्ये त्याच्यावरती उपचार सहज उपलब्ध आहेत आणि मुळात मुळात मुळापासून उपचार करण्याची पद्धत किंवा एक संशोधन होमिओपॅथीमध्ये केलं जातं. आत्तापर्यंत कुठले कुठले आजार आपण बरे करण्यासाठी होमिओपॅथीचा वापर करू शकलेलो आहोत, त्याबद्दल काय सांगाल?
तसं बघायला गेलं तर होमिओपॅथीमध्ये साध्या सर्दीपासून ते अप टू तुम्ही कुठलाही जगातला मोठा आजार घ्या, त्याच्यावर उपचार एकदम यशस्वीरित्या केले जातात.
हं. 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 बरोबर आहे.
कारण की आजार कुठलाही असो, आम्ही बघतो मॅन इन डिझीज, म्हणजे ही व्यक्ती का आजारी पडलेली आहे, Not disease in man, म्हणजे ह्या व्यक्तीमध्ये रोग काय आहे हे आम्ही बघत नाही.
हं. हं. मग खरं आहे. हं. हं. हं.
आणि म्हणून आजार कुठलाही असला तरी तो आमच्यासाठी सेमच असतो, त्या व्यक्तीच्या स्वभावानुसार आणि त्या आजारामध्ये ती व्यक्ती स्वतःला कशी ॲडॅप्ट करते आहे, How is important.
हं. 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 हं.
आणि म्हणून त्यानुसार जे काय औषध निघेल ते औषध आम्ही त्याला देतो आणि त्याचा जे रोगाचं मूळ कारण आहे त्या रोगाच्या मूळ कारणालाच आम्ही नष्ट करतो.
हं. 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 बरोबर.
आणि म्हणून होमिओपॅथीमध्ये कुठलाही आजार बरे करण्याची ताकद आहे.
हं. बरोबर. आणि मला वाटतं की एखादा रोग झाला किंवा जडला तर तो पुन्हा उद्भवणार नाही ह्याची काळजी होमिओपॅथीमध्ये घेतली जाते आणि त्यामुळेच तो रुग्ण म्हणजे पुन्हा त्या आजाराला सामोरं त्याला जावं लागत नाही, हे फार महत्त्वाचं आहे.
येस येस
डॉक्टर, बऱ्याचदा असं होतं की होमिओपॅथीविषयी लोकांमध्ये एक, एक गैरसमज आहे की होमिओपॅथीची औषधं गुण देतात पण त्याला काही अवधी लागतो, खूप कालावधी जावा लागतो आणि त्यानंतर गुण येतो. यामध्ये कितपत तथ्य आहे? एक तुम्ही होमिओपॅथी डॉक्टर आहात तर त्या निमित्ताने काय सांगाल?
अगदी जनमानसात हा खूप मोठा गैरसमज आहे की होमिओपॅथीला खूप वेळ लागतो.
हं.
तसं बघायला गेलं तर होमिओपॅथीकडे लोकच एक सात ते आठ वर्षानंतर उपचार घेण्यासाठी येतात.
अगदी खरंय, खरंय.
आणि मग असा आजार जर तुमच्या शरीरातून बाहेर जायचा असेल पूर्णतः तर त्याला थोडासा टाईम द्यावा लागतो.
हं. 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 बरोबर.
पण तोच जर आजार म्हणजे उदाहरणार्थ जर madhura जर तुम्हाला दोन दिवसापासून ताप असेल किंवा काही वेदना असतील किंवा काही असेल, जर तुम्ही आमच्या क्लिनिकमध्ये आलात तर तोच ताप किंवा तीच वेदना ही दोन मिनटं ते दोन तासाच्या आत घालवली जाते.
हं. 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 हं.
आज आमच्या टेक केअर होमिओपॅथिक क्लिनिकमध्ये आम्ही यशस्वीरित्या रुग्णांना एक पाच मिनटं बसवतो आणि त्यांना विचारतो की तुम्हाला आता कसं वाटतंय, आणि नाईंटी फाय पर्सेंट लोकांना त्याच ठिकाणी बरं वाटतं.
बरोबर. हं. हं. खरंय. हं, हं. आणि अर्थातच ज्यांना कोणाला होमिओपॅथी उपचार करून घ्यायचे असतील तर नक्कीच खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. त्याचबरोबर व्हॉट्सअप नंबरही जातोय, त्या ठिकाणी तुम्ही प्रश्न त्या व्हॉट्सअप नंबरवरती विचारू शकता. तसंच तुम्ही डॉक्टरांशी संपर्क साधू शकता खाली दिलेल्या नंबरवरती. डॉक्टर, अजून एक महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे आजारांबद्दल आपण बोललो, मात्र एखादा विकार जडला आणि तो त्याला सर्जरीशिवाय उपचार नाही असं एखाद्या डॉक्टरांनी सांगितलं तर आपण होमिओपॅथीच्या माध्यमातून ती सर्जरी टाळू शकतो का? कारण की बऱ्याचदा सर्जरीची लोकांना भीती वाटत असते आणि सर्जरी टाळावी ह्याच्यासाठी अनेक जण प्रयत्न करत असतात, तर होमिओपॅथी हा एक चांगला पर्याय आहे का?
नक्कीच. आज आम्ही आमच्या टेक केअर होमिओपॅथिक क्लिनिकमध्ये तसेच आम्ही आमच्या इतर होमिओपॅथिक क्लिनिक्समध्ये बघतो की लोकांना फॉर एक्झाम्पल पाईल्स ऑपरेशन करायचं नसतं, किडनी स्टोनचं ऑपरेशन करायचं नसतं, अपेंडिक्सचं ऑपरेशन करायचं नसतं, त्यांना ऑपरेशनची भीती असते किंवा काही वेगवेगळी कारणं असतात.
हं. खरंय. हं. हं.
तर आम्ही त्या ठिकाणी बघितलं जातं की त्याला किडनी स्टोन का झाला आहे, त्याला पाईल्स का झाले आहेत.
हं. हं.
कारण की किडनी स्टोनचं जर तुम्ही मॉडर्न मेडिसिन उपचार पद्धती बघितली तर एकदा स्टोन झाला तर पुन्हा पुन्हा स्टोन होण्याची टेंडन्सी असते आणि मग तुम्ही एका एक पेशंट किती वेळा त्याचं ऑपरेशन करेल, एक पेशंट पाईल्सचं किती वेळा ऑपरेशन करेल.
हं. खरंय, खरंय. हं. बरोबर.
आम्ही मूळ कारण बघितलं जातं.
हं.
तुम्हाला जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर किडनी हे आपलं एक फिल्टरेशन ऑर्गन आहे.
हं. बरोबर.
मूत्राद्वारे आपल्या शरीरातील सगळा कचरा बाहेर टाकला जातो आणि जर तो टाकला गेला नाही तर त्याचा स्टोन बनतो, त्याचा मूतखडा बनतो.
हं. हं. खरंय. हं.
आम्ही त्याचा सायकोडायनामिक बघतो की ह्या रुग्णाला का असा प्रॉब्लेम निर्माण झाला आहे.
हं. हं.
तर स्टोन बनण्याचा सायकोडायनामिक असं समजलं जातं आणि आम्ही आमच्या प्रॅक्टिसमध्ये बघितलं आहे की जर तुमचा राग तुम्ही गोठवून ठेवला, तो व्यक्तच नाही केला तर तुम्हाला स्टोन बनण्याची जास्त चान्सेस असतात.
हं. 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 बरं.
दुसरं एक बघितलं की जी तुमची टेरिटरी असते, जी तुमची प्रांत आहे, त्याच्यामध्ये जर कोणी घुसखोरी केली तर तुम्हाला स्टोन बनण्याचे जास्त चान्सेस असतात.
हं. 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 बरं. हं.
उदाहरणार्थ की समजा दोन भाऊ आहेत, एक दुसरीकडे राहतो आहे आणि ह्याची एक फॅमिली आहे, पण त्याची फॅमिली आता इकडे येऊन राहायला लागलेली आहे आणि जी दुसरी जी ती जाऊ आहे ती आता घरात स्वतःचं राज्य जमवायला लागलेली आहे.
हं. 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 हं.
तर ही जी पहिली जी आहे तिला असं वाटतं की माझ्या प्रांतात ही आलेली आहे आणि आता घुसखोरी करते आणि ती आपला राग बाहेर काढू शकत नाही, त्यावेळी स्टोन बनण्याचे चान्सेस जास्त होऊ शकतात.
हं. बरोबर. हं. हं. हं, हं.
तसं पाईल्सचं आहे. पाईल्स जर तुम्हाला चिडचिड जास्त असेल किंवा जर मनातला जुना राग तो निघतच नसेल, तो बाहेर काढता येत नसेल किंवा कामं वेळेत होतील की नाही, ही सगळी कारणं कदाचित ही पाईल्सला तुम्हाला होण्यासाठी मदत करतात.
हं. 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 हं.
पण हे दरवेळी सायकोडायनामिक खरं असेल असं नाही, पण आम्ही आमच्या प्रॅक्टिसद्वारे बघितलं आहे की मोस्ट ऑफ the पेशंट्समध्ये ही लक्षणं दिसून येतात, हे कारण दिसून येतं.
हं. बरोबर. हं.
आणि ह्याचं मूळ होमिओपॅथीचा असा फायदा आहे की एकतर ही खूप स्वस्त आहे आणि तुमचं दैनंदिनी कुठलंही काम न सोडता तुम्ही होमिओपॅथी उपचार पद्धतीने सर्जरी टाळू शकता.
हं. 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 खरंय. अगदी, अगदी. आणि मला वाटतं की साबुदाण्याच्या आकारातल्या गोळ्या असतील किंवा पावडर असतील, त्यामुळे लहान मुलांसुद्धा लहान मुलं सुद्धा आवडीने खरं तर औषध घेतात आणि त्यांना घेण्यासाठी देखील आपल्याला जास्त मेहनत करावी लागत नाही. हे फार महत्त्वाचं आहे.
येस,
आपण ह्या मुद्द्याकडे वळणार आहोत, कारण की लहान मुलांसाठी होमिओपॅथी कितपत योग्य आहे, किती फायदेशीर आहे याबद्दल बोलूयाच. पण तत्पूर्वी मला सांगा की आजचा जसा आपण विषय घेतलेला आहे की होमिओपॅथी काळाची गरज, खरोखरच काळाची गरज वाटते का आणि कशी काय?
नक्कीच. जर आज तुम्ही बघितलं तर अनेकसे पालक डॉक्टरांकडे येत आहेत, विशेषतः होमिओपॅथिक डॉक्टरांकडे येत आहेत आणि त्यांचं म्हणणं असं असतं की डॉक्टर गेले वर्षभर ह्यांनी अभ्यास केलेला नाही का?
हं. हं. हं.
कारण की प्रत्येक आज मूल हे मोबाईल वेडं आहे, हे इंटरनेट वेडं आहे.
हं. खरंय. हं.
ते अभ्यासाला बसताना त्यांच्या बाजूला मोबाईल असतो आणि दर पाच मिनिटांनी त्या मोबाईलमध्ये वाकून बघतात की मला किती लाईक्स आले आहेत किंवा कुठला मेसेज आला आहे का.
हं. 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 हं.
अशाने त्यांचं जे कॉन्सन्ट्रेशन असतं ते भंग होतं आणि ते एकाग्र भंग झाल्यामुळे जे काय वाचतोय ते त्यांच्या लक्षात येत नाही.
हं. खरंय. हं. हं. अगदी.
आणि या कॉम्पिटिशनच्या जगामध्ये जर तुम्हाला मार्क व्यवस्थित मिळाले नाहीत तर चांगलं कॉलेज मिळणार नाही, तुमचं फ्युचर घडणार नाही.
हं. बरोबर.
आणि जर ज्यावेळी त्यांचे ते लक्षात राहत नाही त्यावेळी मग त्यांना एक डिप्रेशन यायला लागतो.
हं. हं.
सध्या सी सी डी नावाचं म्हणजेच सायबर कॅफे डिप्रेशन नावाचा एक प्रकार खूप आला आहे की मुलं निराशेमध्ये जातात आणि अनेक वाईट गोष्टी करून घेतात.
अरे बापरे! हं. हं.
म्हणून होमिओपॅथी ही काळाची गरज आहे. मी तुम्हाला एक पेशंटचा टेस्टिमोनी दाखवतो.
हं. अगदी. अर्थात आपण टेस्टिमोनी बघूया आणि या पेशंटबद्दलही जाणून घेऊया नेमकं काय आजार होता त्यांना. आपण बघूयात.
माझा मुलगा अभ्यासात बिलकुल पण त्याचं कॉन्सन्ट्रेशन नव्हतं, त्याला पुष्कळ राग यायचा आणि तो खूप मस्ती करायचा. तर मी टेक केअर होमिओपॅथिकमध्ये डॉक्टर सूर्यवंशींना त्याला आणून दाखवलं आणि त्याची ट्रीटमेंट चालू केली. त्याच्यानंतर त्याला दहावीमध्ये चांगले मार्क मिळाले, तो एटी थ्री पर्सेंटने पास झाला. तर टेक केअर होमिओपॅथिकचे आणि डॉक्टर सूर्यवंशींचे फार फार आभार.
डॉक्टर, आपण आत्ताच बघितलं की त्यांच्याकडे म्हणजे तुमच्याकडे येऊन त्यांनी ट्रीटमेंट घेतली मुलासाठी आणि त्याचा फायदा त्यांना आता झालेला आहे. अर्थातच असे अनेक खरं तर पेशंट्स असतील की त्यांना वेगवेगळे आजार जडले आहेत आणि ते तुमच्याकडे येऊन ट्रीटमेंट घेतात, त्यांना कसा फायदा होतो, अजून काही उदाहरणं तुम्ही या निमित्ताने सांगाल का?
नक्कीच. म्हणूनच होमिओपॅथी ही काळाची गरज आहे.
हं.
जर तुम्ही आता सध्याचं उदाहरण बघाल तर अनेक स्त्रियांना पी सी ओ डी नावाचा हा एक आजार निर्माण झालेला आहे.
हं. खरंय. हं, हं.
जर तुम्ही कुठल्याही स्त्रीरोग तज्ज्ञांकडे गेलात तर त्याच्याकडे वेटिंग रूममध्ये दहा पेशंट्स असतील तर त्यातल्या आठ रुग्णांना हा पी सी ओ डीचा त्रास आहे.
बरोबर. अगदी खरं आहे.
आम्ही पी सी ओ डी का होतं ह्याचं मूळ कारण शोधून काढतो.
हं. बरं.
बऱ्याचदा असं होतं की काही स्त्रियांना स्त्रीतत्वच नको हवं असतं, म्हणजे ही मला गोष्टच नको आहे स्त्रीतत्व.
हं. हं, हं.
उदाहरणार्थ बघायला गेलं तर त्यांना स्त्रियांची कामं नको आहेत.
हं. हं.
हल्लीच्या मुली थोड्याशा ॲम्बिशियस आहेत आणि ॲम्बिशियस असणं चांगलं आहे, पण ओव्हर ॲम्बिशियस असणं आणि स्त्रीतत्व टाकून देणं हे कुठेतरी तिच्या ओव्हरीजला अफेक्ट करतं.
हं. हं. हं.
माणूस जसा विचार करतो तसेच त्याच्या शरीरामध्ये बदल घडतात.
बरोबर आहे. हं. अगदी खरं आहे.
तसंच पी सी ओ डीमध्ये काय होतं की माझ्यापेक्षा मोठा भाऊ किंवा बहीण आहे, त्याचं लग्न झालेलं आहे पण त्याला अजून मूलबाळ नाही आहे आणि माझं लग्न झालं आहे तर मला मूलबाळ झालं तर लोकांना कसं वाटेल.
हं. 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 हं.
दुसरं असं की वृद्ध आई वडील आहेत आणि मी एकटीच मुलगी आहे तर कर्तव्यासाठी मग त्यांच्यासाठी मग हिला असं वाटतं की त्यांच्याकडे कोण बघणार, तिला P C O D develop होऊ शकतो.
हं. हं. हं, हं.
तिसरं जर तुम्ही असं उदाहरण बघितलं पी सी ओ डीचं की नवरा आजारी आहे किंवा नवऱ्याला कमी पगार आहे किंवा त्याचा अचानक ॲक्सिडेंट झाला आणि मल्टिपल फ्रॅक्चर तो बेड रिडन आहे किंवा नवरा नाकर्ता आहे, मग अशा वेळी त्या स्त्रीला एका पुरुषाची भूमिका घ्यावी लागते आणि अशा रुग्णांमध्ये पण आम्ही पी सी ओ डीचं प्रमाण खूप बघितले आहे.
हं. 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 अरे बापरे!
किंवा संघर्षाची भूमिका असते की जिकडे मॅस्क्युलाइन रोल येतो, अशा ठिकाणी पण स्त्रीमध्ये आम्ही पी सी ओ डीचं प्रमाण खूप प्रमाणात बघितलेलं आहे.
हं, हं, हं. हं. खरं आहे. हं, हं.
तसंच जर तुम्ही दुसरं उदाहरण बघितलं तर आजकाल लोकांना हायपोथायरॉइडिझम हा खूप निर्माण आहे.
हं. बरोबर, बरोबर आहे.
स्त्री ह्याच्यामधून खूप सफर होते आणि विशेषतः भारतामध्ये ह्याचं प्रमाण खूप आहे, कारण की भारतामध्ये ही पुरुषप्रधान संस्कृती आहे.
खरं आहे. हं. हं.
तर ज्यावेळी तुमचं मत जिकडे एक्सप्रेस करता येत नाही, तुम्हाला व्यक्त करता येत नाही किंवा तुमच्या संधी दडपल्या जातात, त्यावेळी हायपोथायरॉइडिझमचं प्रमाण होऊ शकतं.
हं, हं. हं. बरं.
हायपोथायरॉइडिझममध्ये त्या रुग्ण हा पॉवरलेस समजत असतो, स्वतःमध्ये काही शक्ती नाही असं समजत असतो, स्वतःला अक्षम समजत असतो, इम्पॉर्टंट समजत असतो आणि त्याच्यामध्ये भीती ही प्रचंड असते.
हं. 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 अगदी खरं आहे.
त्याला असं वाटत असतं की मला काहीतरी करायचं आहे पण ते करता येत नाही, त्या तत्परतेने करता येत नाही, कुठेतरी त्याचे हात बांधलेले आहेत असं वाटतं.
हं. हं, हं. हं. हं.
कधी कधी असं वाटतं की मला करायचं आहे करायचं आहे, अगदी शेवटच्या मिनिटापर्यंत तो पेशंट येतो पण त्याच्या हातून काहीच घडत नाही, कारण की ते तो तेवढा अक्षम स्वतःला समजत असतो, कुठेतरी भीती वाटत असते.
हं, हं. हं. बरोबर. हं, हं.
कुठल्या गोष्टी विरुद्ध त्याला पाऊल उचलायचं असतं, पण तो पाऊल उचलू शकत नाही, कारण की ते पाऊल उचललं तर भयानक काहीतरी गोष्टी निर्माण होतील, भांडणं होतील.
हं. हं.
म्हणून अशी जी स्त्री आहे ती कदाचित तिला हायपोथायरॉइडिझम होऊ शकतो.
हं. हं.
तसं डायबिटीसचं प्रमाण आजच्या ह्याच्यात खूप वाढत चाललं आहे.
वाढत चाललंय. खरंय, खरंय.
तर डायबिटीसचं मूळ कारण काय आहे, तर आयुष्यातला गोडवा निघून गेला तर तुम्हाला डायबिटीस होऊ शकतो, किंवा काही स्ट्रेस असेल, किंवा मला जे पाहिजे त्याचा हव्यास असणं, त्याच्यावर कंट्रोल नसणं.
हं. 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 बरोबर. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण की डायबिटीसमध्ये घराचे दोन तुकडे होतात.
हं. हं.
त्यावेळी ह्या व्यक्तीला असं वाटतं की मला या घरापासून अलग केलेलं आहे, बाजूला केलं गेलं आहे, माझ्यावर अन्याय झालेला आहे, तुम्हाला डायबिटीस होणार.
हं. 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 हं.
तर अशी अनेक उदाहरणं तुम्ही देऊ शकता.
बरोबर. म्हणजे मला असं वाटतं की होमिओपॅथी हे केवळ शरीर शारीरिक जे विकार आहेत त्याच्यावरतीच नाही तर मानसिक विकारांवरतीही देखील तितकंच प्रभावी असं औषध आहे. मला वाटतं की आपण अजून एक खरं तर प्रतिक्रिया बघूया तुमच्याकडे उपचार घेतलेल्यांची आणि नक्कीच आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया.
येस येस. आता ही आमच्याकडे एक रुग्ण आलेली जिला पी सी ओ डीचा त्रास होता आणि तिचं हे टेस्टिमोनियल आहे.
हं. बरं. हं.
नमस्कार, मी निकिता भूतकर. मला पी सी ओ डीचा प्रॉब्लेम हा खूप आधीपासून आहे, बरेच वर्षापासून आहे आणि मी बरेच मेडिसिन्स आणि ट्रीटमेंट्स ट्राय केले, पण काहीच उपयोग झाला नाही. मग मला एका फ्रेंडनी सांगितलं की होमिओपॅथीमध्ये याचं सोल्युशन आहे आणि एका सोर्स थ्रू डॉक्टर कमलेश सूर्यवंशींचा रेफरन्स मिळाला. मग मी त्यांचे मेडिसिन्स स्टार्ट केले आणि जवळजवळ चार वर्ष मी त्यांचे मेडिसिन्स घेतले आणि त्याच्यामुळे मला खूप उपयोग झाला, त्याचा फायदा झाला मला आणि मी कन्सीव्ह करू शकले आणि एका बेबीची आई झाली आहे मी आता. So thanks to Take Care Homeopathy, thanks to Doctor Kamlesh Suryavanshi.
Best. आता हिंदी.
आता आपण खरं तर ह्यांची प्रतिक्रिया बघितली आणि खरंच पीसीओडीचा त्रास असेल तर आपण खरं तर बाळाला जन्मही देऊ शकत नाही. मात्र तुमच्याकडे उपचार घेतल्यानंतर त्यांनी बाळाला देखील जन्म दिलेला आहे आणि गोंडस बाळाला जन्म दिला आहे. मला वाटतं ज्यांना कोणाला खरं तर अशा संदर्भात काही समस्या असतील तर नक्कीच त्यांनी टेक केअर होमिओपॅथीशी संपर्क साधायला हरकत नाही. खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. त्याचबरोबर अपॉइंटमेंट घेऊन डॉक्टरांशी खरं तर माहिती घेऊन ह्या सगळ्याबद्दल जाणून घेऊ शकता आणि ट्रीटमेंट सुरू करू शकता. डॉक्टर, अजून एक महत्त्वाचा खरं तर गुण काय आहे होमिओपॅथीचा, काय मुख्य फायदा आहे, त्याबद्दल काय सांगाल?
होमिओपॅथी ही अशी एक चमत्कारिक पॅथी आहे की अक्षरशः तुमच्या आयुष्यामध्ये त्याच्यात चमत्कार घडतात.
हं.
उदाहरणार्थ घ्यायचं की आमच्याकडे एक बाई आली, तिला अनेक दिवस ॲसिडिटीचा त्रास होता आणि तिच्या हिस्ट्रीमध्ये असं आढळलं की सहा महिन्यापूर्वी तिचा डायव्होर्स झालेला.
हं. बरं. बापरे!
एक व्यक्ती आली, तिला सायनसाय सायनसायटिसचा त्रास होता आणि तिच्या हिस्ट्रीमध्ये असं आढळलं की त्याच्या नोकरीमध्ये काहीतरी त्याला प्रॉब्लेम आहे.
हं. हं. बरं.
तर होमिओपॅथी ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करते.
हं.
तिला औषध दिलं त्या स्त्रीला, तिची ॲसिडिटी तर बरीच झाली, पण पुन्हा तिचं लग्न ठरलं.
हं. अरे वा.
त्या रुग्णाला आम्ही औषध दिलं, त्याचं सायनस तर बरंच झालं, पण पुन्हा त्याला नोकरीवर बढती मिळाली.
हं. हं. अरे वा.
तर होमिओपॅथी ज्यावेळी तुम्ही घेता त्यावेळी तुमच्या आयुष्यामध्ये जो अडथळा असतो, जो ब्लॉक निर्माण झालेला असतो, तो होमिओपॅथी ओपन करते आणि तुम्ही यशाची एक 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 पायरी चढायला लागतात.
हं. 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 अगदी. हं.
म्हणून मी तर असं ॲडवाईस करेन की जी लहान मुलं आहेत त्यांना विशेषतः तुम्ही होमिओपॅथी द्या की जेणेकरून ती मुलं उद्या सक्षम बनतील आणि आपल्या भारताचं नाव कुठेतरी जगाच्या शिखरावर ते घेऊन जातील.
हं. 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 बरोबर आहे. म्हणजे इतका चांगला फायदा खरं तर ह्या होमिओपॅथीचा आहे आणि मला वाटतं ही पॅथी प्रत्येकाने जर अवलंबली तर नक्कीच कोणी भारतामध्ये आजारी पडणार नाही, सुदृढ राहतील. आणि मला वाटतं की तुमच्याकडे देशभरातून खरं तर रुग्ण येत असतात ह्या सगळ्या ट्रीटमेंटसाठी, त्याबद्दलही मला जाणून घ्यायचं आहे. आणि मुलांच्या एकूणच मानसिकतेमध्ये बदल करण्यासाठी आणि त्यांची एकूणच will power वाढवण्यासाठी आपण ह्या होमिओपॅथीचा उपयोग करू शकतो का, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच. आमच्याकडे आज अनेक मुलं येतात, पालक येतात की डॉक्टर आमच्या मुलाला एक्झामिनेशन फिअर आहे, तो एक्झामला गेला की तो ब्लँक होऊन जातो, त्याला काही आठवत नाही.
हं. बरोबर. हं.
होमिओपॅथी तुमचं फिअर घालवतं, तुमची फिअर कमी करतं, प्रत्येक बाबतीतली इंटेन्सिटी कमी करतं.
हं.
तुम्ही आज अनेक मुलं बघितली असतील लहान, त्यांना सर्दी खोकल्याचा सतत त्रास झालेला असतो आणि तो तुम्ही मॉडर्न मेडिसिनमध्ये गेलात तर सारखे तुम्हाला अँटीबायोटिक्स घ्यावे लागतात किंवा तापाची औषधं घ्यावे लागतात, पण त्याचं मूळ कारण हे कुठेतरी लोकांना कळत नाही.
हं. हो, अगदी खरं आहे. हं. हं. हं.
आज प्रत्येक स्त्री पुरुष हे आपल्या उदरनिर्वाहासाठी बाहेर पडतात आणि ही मुलं डे केअरमध्ये ठेवली जातात आणि मूल पाच वर्षाचं होईपर्यंत हे इमोशनली जगत असतं आणि त्याला कुठेतरी आईचं प्रेम हे कुठेतरी मिळत नसतं.
अगदी. हं. हं. बरोबर. हं. हं.
प्रत्येक स्त्रीने कामाला जाणं हे गरजेचंच आहे, पण तिला तितकाच वेळ आपल्या मुलांसाठी देणं हे गरजेचं आहे.
हं.
आम्ही हा इमोशनल फॅक्टर बघतो आणि त्या मुलांना तिथे ट्रीटमेंट देतो.
बरोबर. हं. हं.
म्हणून आज अनेक मुलं ही मोबाईल फ्री झालेली आहेत, म्हणजे जी पूर्वी मोबाईल वेडी होती ती मोबाईल फ्री झालेली आहेत.
हं. हं. अरे वाह! हं.
तसेच आज अनेक मुलं आज यशाच्या पातळीवर जात आहेत आणि हे तुम्ही टेस्टिमोनियल बघितलेलंच आहे.
हं. हं, हं, हं. अ, बरोबर आहे. आत्ता तुम्ही मुलांचा विषय काढला आहे, तर मुलं ही वारंवार अ, लहान मुलं खास करून वारंवार आजारी पडतात. अगदी मग अ, वयाच्या दुसऱ्या तिसऱ्या वर्षापासून आपण होमिओपॅथी द्यायला सुरुवात केली तरी ते फायदेशीर ठरू शकतं?
अगदी एक दिवसाच्या बालकापासून ते अगदी शंभर वर्षाच्या वृद्धापर्यंत तुम्ही होमिओपॅथी देऊ शकता.
अरे वाह! हं. हं.
कारण की आम्ही का बघतो की जेव्हा आमच्याकडे एखादा तरुण रुग्ण येतो किंवा वृद्ध रुग्ण येतो त्यावेळी काही गोष्टींमुळे ते खरं कारण लपवत असतात, पण मुलं ही निरागस असतात, ते ओपन असतात, त्यामुळे त्यांची कारणं कळतात, त्यांचं बिहेवियर कळतं आणि त्यामुळे आम्हाला रेमेडी सिलेक्ट करण्यासाठी खूप मदत होते.
हं. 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 अगदी खरं आहे. हं. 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 बरं.
त्यामुळे होमिओपॅथी ज्यावेळी ह्या मुलांना दिली जाते त्यावेळी त्याचा असर हा पटकन होतो.
हं. बरोबर आहे. मग रेझिस्टन्स पॉवर अ, ह्यामुळे वाढते का?
नक्कीच ह्याच्यामध्ये रेझिस्टन्स पॉवर वाढते आणि ज्यालाच आपण व्हायटल फोर्स पण म्हणतो.
हं. हं. म्हणजे जसं मगाशी तुम्ही बोलताना म्हणालात तसं.
आता आपले
बरं.
येस, आता होमिओपॅथीमध्ये फायदा काय आहे?
हं. हं.
आज अनेक ऑटो इम्युन डिझीजेस आहे, म्हणजे तुम्ही डायबिटीस घ्या, रुमॅटॉइड अर्थरायटिस घ्या, म्हणजे ज्याला आपण संधिवात म्हणतो, सोरियासिस घ्या, किडनी फेल्युअर घ्या, एस एल ई घ्या, असे अनेक प्रकारचे तुम्हाला आजार दिसतील ज्याला मॉडर्न मेडिसिनमध्ये ट्रीटमेंट नाही आहे.
हो. हं. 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 खरं आहे. हं.
कारण की ऑटो इम्युन डिझीजमध्ये काय होतं की माणूस स्वतः स्वतःला खात असतो, म्हणजे बॉडी इम्युनिटी त्याच्या पेशीविरुद्धच कार्य करायला लागते.
हं. हं. हं.
इथे होमिओपॅथीचा चांगला फरक आहे. उदाहरणार्थ रुग्णांना संधिवात होतो, तर संधिवाताचं मूळ कारण आम्ही बघतो की आत्मटीका, स्वतःलाच खात राहायचं किंवा एक चिडचिड निर्माण होणं, अशा गोष्टींचा आम्ही प्रामुख्याने विचार करतो.
हो. हं. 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 खरं आहे, खरं आहे. हं.
त्या रुग्णाच्या स्वभावाचा आम्ही विचार करतो आणि त्याच्या आत्ताच्या लक्षणाचा विचार करून त्याला रेमेडी दिली जाते.
बरोबर. हं. हं.
म्हणून आज अनेक ऑटो इम्युन डिझिजेस होमिओपॅथीद्वारे यशस्वीरित्या ते बरे केले जातात.
हं. अगदी, अगदी. ह्याच प- खरं तर उत्तराला अनुषंगाने मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, जसं आता तुम्ही म्हणालात तसं, कारण की बरेच लोक सतत नकारात्मक विचार करत असतात आणि हे नकारात्मक विचार पुढे जाऊन त्यांनाच घातक ठरतात, कारण की त्यांना ह्या वेगवेगळ्या आजार गा-, ग्रासले जातात. अर्थातच आपण जर नकारात्मक विचारांकडे वळलोच नाही तर नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो. सकारात्मक विचार किंवा एखादा विचारांची ताळमेळ आपण, अ, जर जुळवून ठेवली तर नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो का? आणि होमिओपॅथीमध्ये हे स-, म्हणजे ह्या औषधांच्या गुणधर्मामध्ये शक्य आहे का?
नक्कीच आज आमच्याकडे अनेकसे रुग्ण येतात.
हं.
बेसिकली आपण जसा विचार करतो तसंच आपल्या आयुष्यात घडत असतं आणि म्हणून ज्यावेळी आपल्या मनामध्ये नकारात्मक विचारांची सुरुवात होते त्यावेळी नक्कीच तो जो विचार आपल्यामध्ये जर प्रेझेंट प्रिडॉमिनंट पर्सिस्टन्स असेल, म्हणजे तसाच चालत असेल, म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो की बद्धकोष्ठता, कॉन्स्टिपेशन अनेक लोकांना असतं.
हं. अगदी खरं आहे. हं. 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 हो.
ह्याचं मूळ कारण असं आहे की जुन्या समजुती किंवा जुने विचार ही लोकं बाहेरच टाकत नाही, त्याचा विरोध करतात.
हं. हं. अगदी खरं आहे. हं, हं.
तर अशा लोकांना ज्यावेळी आम्ही त्यांचा विचार करतो, त्यांचा स्वभाव जाणतो की ही व्यक्ती किती नकारात्मक आहे.
हं. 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 हं.
उदाहरणार्थ दुसरं घ्यायचं गेलं तर काही लोकं, काही लोकांना गुडघ्यांच्या समस्या खूप आहेत, ते आयुष्यात झुकायलाच तयार नसतात, त्यांच्यात अहंकार खूप असतो, दुसऱ्यांना विरोध करायची वृत्ती खूप असते.
हो. हं. हं. हं.
सगळ्यांमध्येच असं असतं असं नाही, पण मेजॉरिटी ऑफ the रुग्णांमध्ये असं आढळतं.
असं नाही. बरोबर आहे. हं, हं.
होमिओपॅथी त्या रुग्णाला बॅलन्स करतं, त्याला हार्मनी देतं.
हं. बरोबर.
जिथे मत व्यक्त करायचं आहे, चांगलं मत व्यक्त करायचं आहे, ही होमिओपॅथी त्याला शिकवते, निर्णय क्षमता त्याच्यामध्ये आणते आणि त्याला त्याच्या आयुष्यामध्ये हॅपीनेस आणते.
हं. हं. अगदी. हं. हं. अगदी, अगदी. आणि मला वाटतं की ह्या होमिओपॅथीचे असे वेगवेगळे खरं तर फायदे आहेतच आणि त्याचबरोबर कुठलाही खरं तर साईड इफेक्ट होत नाही, हे फार महत्त्वाचा फायदा आणि गुणधर्म आहे असं म्हणायला हरकत नाही. डॉक्टर, वेळ संपल्यामुळे आज आपल्याला इथेच थांबावं लागतंय, मात्र तुम्ही आलात आणि खूप छान आणि मोलाचं मार्गदर्शन आमच्या प्रेक्षकांना केलं त्याबद्दल मनपूर्वक आभार.
आभार.
आणि यानंतर हितगुज या आमच्या खास कार्यक्रमात आज आपण इथेच थांबतो. तुम्ही पाहत राहा आमचा खास कार्यक्रम हितगुज.